हमारा स्टायपंड हमारा हक, हॉस्टेलची पूर्तता झालीच पाहिजे, हॉस्टेलची पूर्तता झालीच पाहिजे, मानधनात वाढ झालीच पाहिजे, मानधनात वाढ झालीच पाहिजे.
नमस्कार, मी प्रतिकेश पाटील. आपण पाहतात mahatalks. जवळजवळ 8,000 राज्यभर डॉक्टर आहेत, निवासी डॉक्टर त्यांच्या आता ते संपावर बसले. आपण सध्या उपस्थित जे जे येथे पण काही डॉक्टर आहेत, ते संपावर बसले आहेत. आपण त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आपण जाणून घेणार. त्या आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत डॉक्टर अभिजित हेंगळे, अध्यक्ष. सर, नेमकं काय सांगाल, प्रमुख तुमच्या तीन मागण्या कुठल्या आहेत?
आमच्या तीन प्रमुख मागण्या आहेत. पहिली मागणी म्हणजे वसतिगृहांची. जे पण वसतिगृह आहे ते आपले निम्म्यापेक्षा कमी आहे महाराष्ट्रात. त्याच्यानंतर दुसरी मागणी आहे, जो पण विद्यावेतन निवासी डॉक्टरांना भेटते ते 2-2, 3-3 महिने डिले होते, त्यामुळे भरपूर फायनान्शियल प्रॉब्लेम्स येतात. आणि तिसरी होती विद्यावेतन वाढीची. तर या सर्व प्रॉब्लेम्सवर उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली 7 फेब्रुवारीला मंत्रालयात बैठक झाली त्यांच्या दालनात आणि सर्व गव्हर्नमेंट सर्व मुद्द्यांसाठी सकारात्मक आहे. बट प्रॉब्लेम हा आहे की जे पण सरकार डिसाईड करते त्याची अंमलबजावणी होत नाही. डिसिजन सर्व झालं, कॅबिनेटमध्ये अप्रूव्ह करू 2 दिवसात असे बोलले दादा, मुश्रीफ साहेब पण बोलले, पण आता आपण बघतोय की 2 हप्ते झाले तरी त्याच्यापैकी 2 ज्या मेन डिमांड्स होत्या त्याच्यापैकी कोणतीच डिमांड आपली अप्रूव्ह नाही झालेली. त्यामुळे नाईलाज असतो आज महाराष्ट्रातले सर्व रेसिडेंट डॉक्टर संपावर गेले ते या 3 मेन डिमांडसाठी. आज अजितदादांचा फोन आला होता, दादांनी तेच म्हटलं की ते 2 दिवसात कॅबिनेट घेतील 25 तारखेला आणि कॅबिनेटमध्ये आमचे जितके पण मागण्या आहेत त्या मान्य करतील. बट प्रॉब्लेम हा आहे की महाराष्ट्रातले जेवढे रेसिडेंट डॉक्टर्स आहे त्यांचं एकच म्हणणं आहे की गव्हर्नमेंट कोणती असो, मंत्री चेंज होतात, सरकार चेंज होते, पण रेसिडेंट डॉक्टरचे प्रॉब्लेम तेच आहे. आता तुम्ही 1 वर्षाआधी पण गेले तर मंत्री दुसरे होते, मागण्या त्याच होत्या की आम्हाला हॉस्टेल पाहिजे, आमचा स्टायपंड टाईमवर द्या, जे पण आमचे बॅकडेटेड एरियर्स आहे ते पूर्ण द्या. पण त्याच्यापैकी मागण्या ज्या अंमलबजावणी होते ती पूर्ण होत नाही. आता हॉस्टेलचं रेनोव्हेशन स्टार्ट झालं 1-2 कॉलेजेसला, जे जेमध्ये रेनोव्हेशन झालं आहे, पण जे पेरीफेरीचे कॉलेजेस आहे तिथे आपण बघतोय की हॉस्टेलची परिस्थिती खूप जास्त खराब आहे. तर मग रेसिडेंट डॉक्टरनी जावं कोणाकडे? म्हणजे आम्ही सरकारकडे जातो, सरकार आमचं म्हणणं ऐकते, त्यांनी ते हे पण सांगतात की आपण मान्य सर्व तुमच्या जितक्या पण मागण्या आहे त्या मान्य करू, पण जेव्हा अंमलबजावणीचा वेळ येतो तेव्हा त्या मागण्या मान्य होत नाही. आम्ही 15 दिवसाआधी पण संप एकाच अटीवर मागे घेतला, कारण आम्हाला रुग्णसेवेबद्दल खूप जास्त चिंता असते, कारण आम्ही सर्वांनी एक हिपोक्रेटिक ओथ घेतलेली असते ज्याच्याने आम्ही रुग्णसेवेसाठी कटिबद्ध असतो. पण जर सरकार आम्हाला 2 दिवसाचं बोलून 2-2 हप्ते पण आमच्या डिमांड पूर्ण करत नाही आहे तर आम्हाला स्ट्राईकशिवाय किंवा संपाशिवाय दुसरा पर्याय पुढे दिसत नव्हता. म्हणून महाराष्ट्रातल्या रेसिडेंट डॉक्टरनी सर्वांनी मिळून डिसाईड केलं आणि आज सर्व रेसिडेंट संपावर गेले.
सगळ्यांना माहीत आहे तशा आमच्या तीनच मागण्या आहेत आणि त्या फक्त बेसिक मागण्या आहेत. पहिलं तर आहे की जितने रेसिडेंट आहेत तेवढ्या रूम आम्हाला उपलब्ध करून द्याव्या शासकीय रुग्णालयांमध्ये सगळ्या. कारण तुम्ही जर पूर्ण डेटा बघितला आणि नंबर्स बघितले तर रेसिडेंटचे नंबर आणि राहण्यायोग्य असणाऱ्या रूम्स याच्यामध्ये खूप तफावत आहे. अर्ध्यासुद्धा रूम आम्हाला नाही येत पूर्ण शासकीय रुग्णालयामध्ये. आणि दरवर्षी कसं राहतं की एखादी बॅच ॲडमिशन घेते, पुढची घेते, तर तेव्हा नंबर खूप वाढलेला असतो. समजा आमचे JR1 जेव्हा 217 होते तर आम्ही जेव्हा आहे तो 300 आहेत, म्हणजे एवढी जास्त संख्या येते. आणि आता जे जेमधलाच विषय जर घेतला तर आता पुढच्या सप्टेंबरला एकाच वर्षामध्ये 4 बॅच येतील, म्हणजे 1,500 विद्यार्थी एका रुग्णालयामध्ये येतील. तर तेवढ्या विद्यार्थ्यांना राहण्यायोग्य रूम देणं हे खूप बेसिक आहे. आणि त्याची आत्तापर्यंत ज्या काही बिल्डिंग्स आहेत त्या खूप जुन्या आहेत. त्या जुन्या बिल्डिंगमध्ये त्याचं रिनोव्हेशन करायला आणि हे करायला तोपर्यंत विद्यार्थ्यांना राहायला कुठे जागाच नाही आहे. तर ती एक गोष्ट होती हॉस्टेलची. दुसरी गोष्ट होती जी आम्हाला स्टायपंड येतो शासनाकडून, तो स्टायपंड जो आहे तो महिन्याच्या महिन्याला आम्हाला येण्यात यावा. ठीक आहे, 1-2 तारखेला आम्ही म्हणत नाही, पण पहिल्या दुसऱ्या महिन्याच्या 10 तारखेपर्यंत तरी कमीत कमी तो विद्यार्थ्यांच्या अकाउंटमध्ये येण्यात यावा. सतत 3-3 2 3-3 4-4 महिने डिले होतो, ग्रँट येत नाही, त्याच्यासाठी मग पुन्हा MARDला कुठेतरी त्यांच्याच जवळ शहानिशा करावी लागते आणि असंच हे चालू आहे. आणि तिसरी गोष्ट होती जी आमची स्टायपंड हाईकची, कारण स्टायपंड हाईकची जी आमची मागणी होती ती 7 तारखेला जी दादांसोबत आमची मीटिंग झाली होती त्या मीटिंगमध्ये ह्या तिन्ही मागण्यावर सकारात्मक विचार झाला होता. आणि स्टायपंड हाईकविषयी पण दादांनी म्हटले की आम्ही 2 दिवसामध्ये पुढच्या तुमच्या पूर्ण मागण्या आम्ही कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये ठेवून त्या पूर्णपणे पूर्ण करण्यात यावं. मग त्याच्यामुळे ज्या दिवशी दादांनी सांगितलं त्या दिवशी आम्ही आमचा पूर्ण संप पूर्ण महाराष्ट्राचा मागे घेण्यात आला होता 7 फेब्रुवारी. त्याच्यानंतर आम्ही 2 आठवडे वाट बघितली. 2 आठवड्यामध्ये कसल्याही प्रकारचं कॅबिनेटमध्ये आमचा निर्णय कुठे लागला नाही किंवा मांडला गेला नाही. तर त्याच्यामुळे असं काय होतं की आजही आम्ही हसन मुश्रीफ साहेबांना भेटलो होतो आणि त्यांनी पण सकारात्मक आहेत ते आणि सगळे शासन असं नाही की आमच्या मागण्यांना कुठे विरोध करते, पण त्याची कुठेतरी पूर्तता, त्याची कुठेतरी अंमलबजावणी ही का लवकर होत नाही हा आमचा प्रश्न आहे. आणि सतत सतत निवासी डॉक्टरांना स्ट्राईक हा शेवटचा पर्याय काय मतलब उचलावा लागतो, जेणेकरून तेव्हा शासनाला कळते की हां ठीक आहे, आम्ही तुम्हाला तुमच्याविषयी पॉझिटिव्ह आहोत. जेव्हा आम्ही फॉलोअप घेतो तेव्हा पण त्यांनी त्या एमर्जन्सी बेसिसवर आमच्या सर्व मागण्या मान्य करून घ्याव्यात आणि मान्य करण्यात याव्यात, असं सगळं महाराष्ट्रभर रेसिडेंट डॉक्टरांचं म्हणणं आहे.
आपण जर पाहिलं जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत 2 दिवस आम्ही बेमुदत उपोषणाला बसू अशी मागणी आहे ते निवासी डॉक्टर यांच्याकडून केली जात आहे. अशा प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूबच्या लाईक आणि सबस्क्राईब करा.